नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कपिल पाटील यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष वरुण पाटील यांच्या कार्यालयाचं उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. कल्याण पश्चिम येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक नजदीक हे कार्यालय असून सर्व गणेशोत्सव मंडळांनी या ठिकाणी संपर्क साधता येणार आहे. कल्याण शहराला येणार आहे. कल्याण शहराला सामाजिक, सांस्कृतिक आणि संस्थात्मक परंपरा आहे. लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेने देशात गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर अवघ्या दोन वर्षातच अठराशे पंच्याण्णव मध्ये कल्याणमधील सुभेदारवाडा येथून कल्याण सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती. कल्याण शहरातील गणेशोत्सवातून अनेक स्थित्यंतरे घडली. कल्याण शहर संपन्न व वैचारिकदृष्ट्या समृद्ध झाले. कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाने लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला गणेशोत्सव समाजाच्या सर्व स्तरांतील नागरिकांच्या मनामनात रुजवला आहे. या महामंडळाची समर्थ धुरा वाहण्याची जबाबदारी यंदा भाजपाचे तरुण मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्याकडे सोपविण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारलेल्या महामंडळाच्या कार्यालयाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते सोमवारी उद्घाटन करण्यात आलं. तसेच महामंडळाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आली. कपिल पाटील यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन सामाजिक जाणीव अधिक जोपासण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले. यावेळी महामंडळाचे संस्थापक प्रदीप नातू, विजय कडव, राजा सावंत, प्रतीक पेंडकर, प्रेमनाथ म्हात्रे, राकेश मुथा, राजा पातकर, कांचन कुलकर्णी, हैबो हरदास, नैना भोईर आदींची उपस्थिती लागली. The bureau report, Discovery T V News.
गणेशोत्सवाचा बक्षीस समारंभ झाला, बरोबर ना? काल मला येता आलं नाही, थोडं काही कारणास्तव बाहेर असल्यामुळे.
मागच्या वर्षीचे अध्यक्ष तुम्ही होते होता, या वर्षीचे अध्यक्ष वरुण पाटील. काय झालं, तुम्ही महायुतीतून बाहेर गेले ना, म्हणून काल मला मला वाटतं अचानक अडकलो मी बाहेर कुठेतरी, आणि आज ते अध्यक्ष झाले तरी पण थोडं अडकलो होतो, पण पोचलो. थोडा उशिराने का हो, पण तुमच्या भेटीसाठी आलो इथे. हा मस्करीचा भाग आहे. मला वाटतं तुम्हीच अध्यक्ष असताना मी आपण एकदा आपले जे गणेशोत्सवाचे नंबर्स काढतो आपण, त्यांचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम होता तो. शहर गणेशोत्सव महामंडळाला हे किती वर्ष आहे? वर्षापासून ही परंपरा आहे ती चालत आलेली आहे आणि मला वाटतं दरवर्षी अध्यक्ष बदलतात, काही पुन्हा रिपीट होतात, पण ही जी परंपरा आहे महामंडळाची ही अखंडपणे चालू आहे. आणि बरेचसे मी नेहमी बघत असतो की बरेचसे जुने चेहरे.
आपल्याला एखादा अजेंडा जर एक सामाजिक सेवेचं व्रत जे टिळकांनी सुरू केलं त्यासाठी आपण प्रयत्न करावा. मागच्या अनेक वर्षापासून आपण मला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मी कौतुक करतो, आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आज कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ या मंडळाच्या पस्तीसव्या वर्षाच्या अध्यक्षपदी माझी निवड झाल्यानंतर आज हे कार्यालयाचं इथे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, त्याचबरोबर या शहराचे आमदार विश्वनाथदादा भोईर आणि इतर अनेक सर्व पक्षांचे पदाधिकारी, नेते यांच्या उपस्थितीमध्ये आज या मांड महामंडळाच्या कार्यालयाचं इथे उद्घाटन झालेलं आहे. आज या महामंडळाच्या माध्यमातून गेले चौतीस वर्ष या शहरातील जे गणेशोत्सव मंडळ आहेत त्यांच्या ज्या अडचणी येतात, शासनाच्या असतील, प्रशासनाच्या असतील, त्या सोडवण्याचं काम हे या महामंडळाच्या माध्यमातून होत असतं. या महामंडळाचे जेवढे संस्थापक आहेत त्यांनी यशस्वीरित्या आज हे पंचवीस वर्ष पस्तीस वर्ष हे महामंडळ इथपर्यंत आणलेलं आहे. आणि आज या महामंडळाच्या माध्यमातून या शहरामध्ये गणेशोत्सव जो मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो त्यांना सहकार्य करण्याचं काम या महामंडळाच्या माध्यमातून होत असतं. त्याचबरोबर आज या कल्याण शहरातील कोळी बांधवांच्या माध्यमातून विसर्जन जे केलं जातं गणपती बाप्पाचं, त्यामध्ये देखील ज्या अडचणी त्यांना येतात ते सोडवण्याचं काम महामंडळाच्या माध्यमातून होत असतं. आपण यावर्षी नवीन म्हणून असं महिलांसाठी मोदक स्पर्धा, त्याचबरोबर बालगोपाळांसाठी चित्रकला स्पर्धा महामंडळाच्या माध्यमातून आपण आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर देखाव्यांची सजावट स्पर्धा, मूर्ती स्पर्धा या देखील स्पर्धा परंपरेने या मंडळाच्या माध्यमातून आयोजित केल्या जातात, त्या देखील आपण इथे आयोजित करणार आहोत. आणि अनेक नवीन उपक्रम यावर्षी आम्ही गणपतीमध्ये घेऊ असा आमचा मानस आहे आणि या येणाऱ्या दिवसांमध्ये आम्ही ते नियोजन देखील करणार आहोत.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.